maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
भोसरी MIDCमधील उद्योजकांची बैठक नुकतीच पार पडली आणि यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे अजित गव्हाणे उपस्थित होते. भोसरी MIDCमधील व्यावसायिकांच्या अनेक प्रलंबित समस्या आहेत, त्या पूर्ण करणार असल्याचं अजित गव्हाणे म्हणाले आहेत आणि त्याबरोबरच सत्ताधाऱ्यांनी भोसरी MIDC परिसरात विकास न केल्यामुळे भोसरी परिसरामध्ये या समस्या देखील असल्याचं टीका यावेळी अजित गव्हाणे यांनी केल्या आहेत. ते काल मिग 21 ग्रुप यांनी उद्योजक आणि व्यावसायिकांना येणाऱ्या समस्यांविषयी आयोजित केलेल्या बैठकीत ते बोलत होते. आपल्या उद्योगधंद्यासाठी पोषक वातावरण कसं होईल आणि लीडरशिप विजन याविषयी माननीय स्थायी समिती अध्यक्ष पिंपरी चिंचवड मनपा आणि माननीय नगरसेवक अजितभाऊ गव्हाणे यांच्यासोबत मीटिंग आयोजित केली होती आणि यावेळी कल्याण बाबर, अनिल साळवे, अब्बास चौधरी, आदित्य गायकवाड, मयूर मुळे, कुमार लोमटे, सचिन भोसले, गणेश जाधव, दीपक बाबर, दत्तात्रय राठोड, भारत नरवडे, राकेश पाटील, भूपेंद्र सिंग, सतीश परभते इत्यादींसह 150च्या आसपास उद्योजक, व्यावसायिक आणि प्रोफेशनल उपस्थित होते.
MIDCच्या जे काही उद्योजक आहेत त्यांच्या समस्येवर आज त्यांनी बैठक समाप्त झाली. काय काय समस्या होत्या आणि कसं तुम्ही त्यांचं निवारण करणार आहे?
आज या सगळ्यांनी मला एक संधी प्राप्त करून दिली आणि त्याच्यामध्ये त्यांच्याशी मला इंटरॅक्ट करता आलं. त्यांचे प्रश्न या निमित्ताने त्यांनी मला सांगितले. भोसरी आणि पिंपरी चिंचवड शहरातल्या परिसरामध्ये जे उद्योजक काम करतात, कारखानदार, यांचे काही प्रश्न या निमित्ताने त्यांनी माझ्यापुढे मांडले. त्याच्यामध्ये बेसिक ज्या गोष्टी होत्या, म्हणजे इंडस्ट्रीला अगदी मूलभूत गोष्टीसुद्धा आज ज्या अपेक्षा त्यांच्या आहेत त्या पूर्ण होत नाहीत. ज्याच्यामध्ये कचऱ्याची समस्या सारखा अतिशय छोटा विषय आहे, परंतु तो त्यांना अतिशय त्रासदायक होतो आहे. ती सुविधा महापालिकेकडनं नीट पुरवली जात नाही. ट्रॅफिकची समस्या त्यांच्यासाठी खूप मोठी आहे. रोज ट्रॅफिक इश्यूजला ते फेस करतात. त्या दृष्टिकोनातनं काही करता येईल का, असं पण त्या याच्यामध्ये होतं. नंतर त्यांची जे काही त्यांच्याकडे कामगार काम करतात ते सर्वसामान्य कुटुंबातली लोक आहेत आणि कारखान्यांच्या माध्यमातून शासनाला, महापालिकेला वेगवेगळ्या प्रकारचे टॅक्सेस दिले जातात. त्याच्यातनं त्या कामगारांसाठी काही गोष्टी त्यांना अपेक्षित, ज्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं मेडिकल फॅसिलिटी जी त्यांना मिळायला पाहिजे, ती त्याच्यापासून वंचित आहेत आणि इतरही प्रश्न कामगारांच्या संदर्भातले त्यांनी या ठिकाणी मांडलेले आहेत. आणि शहरामध्ये राहत असताना त्यांना इथं सुरक्षित वातावरण राहावं, कारखानदारांना असेल किंवा कामगारांना, अगदी कामगारांच्या संदर्भात या ठिकाणी एक विषय पुढे आला की कामगारांचे पगार झाल्यानंतर ते जेव्हा घरी जात असतात ते अनेकांना त्या ठिकाणी लुटण्यात येतं. अशा प्रकारच्या अतिशय दुर्दैवी घटना MIDCमध्ये होतात, तर ते निश्चितच खूप दुर्दैवी आहे आणि त्या दृष्टिकोनातनं काही पावलं ताबडतोब उचलण्याची गरज आहे. कारण महिनाभर एखादा माणूस जेव्हा कष्ट करतो आणि महिन्यानंतर अशा प्रकारे त्याच्यावर जर हा प्रसंग येत असेल तर ते अतिशय वाईट आहे. आणि इथल्या कारखानदारीला पोषक वातावरण निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांच्या अपेक्षा आहेत. कारखानदारी इथली जी आहे ही टिकली पाहिजे, वाढली पाहिजे आणि त्यासाठी जे जे काही केंद्राकडनं, शासनाकडनं, महापालिकेकडनं जे काही गोष्टी होणं गरजेचं आहे त्या दृष्टिकोनातून त्यांनी या ठिकाणी विषय मांडलेले आहेत. आणि एकूणच MIDC आज भोसरी MIDC, Pimpri Chinchwad शहरातली MIDC आता मोठ्या प्रमाणात स्थलांतर होते आणि त्या दृष्टिकोनातनं काही करणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्याकडं टाटा मोटर्स, बजाज, सँडविक, खूप मोठमोठ्या कंपन्या आपल्या इथं, महिंद्रा कंपनी, अशा अनेक कंपन्या आपल्याकडं अनेक वर्षापासून होत्या. परंतु आता तुम्ही इथं बऱ्याच कंपन्या ज्या आहेत त्या शिफ्ट होतात आणि त्यांचे जे प्लॉट्स आहेत ते रेसिडेन्शियल प्लॉट करून त्या ठिकाणी रेसिडेन्शियल प्रोजेक्ट्स होत आहेत. त्याच्यामुळं इथली कारखानदारी मोठ्या प्रमाणात कमी आणि ह्या मोठ्या कारखान्यावरती जे अवलंबून कारखाने आहेत छोटे छोटे, यांना या त्याच्यामुळं काही अडचणीला सामोरं जावं लागतं, त्यांना पुन्हा इथून दुसरीकडे शिफ्ट व्हावं लागतं. हे पण काही विषय आहेत. तर त्या दृष्टिकोनातनं जे महाराष्ट्रामध्ये आज कारखानदारी, पूर्वी महाराष्ट्र त्या बाबतीत खूप पुढे होतं, परंतु आज आपल्या महाराष्ट्रामध्ये मागच्या व काही वर्षांमध्ये नवीन उद्योजक, नवीन कारखाने आलेले नाहीत आणि ते कारखाने इतर राज्यामध्ये, गुजरातमध्ये बरेचसे कारखाने त्या ठिकाणी शिफ्ट झाले. त्याचं कारण इथल्या लिडरशिपकडनं जे काही त्या कारखान्यांसाठी फॅसिलिटीज द्यायला पाहिजेत, त्यांना इथं ज्या काही गोष्टी द्यायला पाहिजेत त्या दिल्या गेल्या नाही आणि शेजारच्या राज्यांनी त्यांना तशा प्रकारची मदत केल्यामुळं ते कारखाने तिकडे गेले. त्याच्यामुळं प्रचंड नुकसान आपल्या इथल्या लोकांचं झालं. विशेषतः जे काही तरुण होतकरू तरुण आहेत त्यांच्या नोकरीची समस्या, व्यवसायाची समस्या त्याच्यामुळे निर्माण झाली. त्यांच्या त्याही फार मोठ्या प्रमाणात अपेक्षा आहे की आपल्याला कारखानदारीला पोषक वातावरण आणि कारखानदारीत काम करणाऱ्या कारखानदारांना कुठल्याही प्रकारचं गुंडगिरी, दादागिरीला सामोरं जावं लागू नये या दृष्टिकोनात त्यांच्या अपेक्षा. आणि त्या दृष्टिकोनातनं जे काही महापालिका असेल, विधानसभा म्हणजे राज्य सरकार असेल, या माध्यमातून अशा चुकीच्या प्रवृत्तीला त्या ठिकाणी आळा घालण्यासाठी त्यांची अपेक्षा आहे. असे वेगवेगळ्या अनेक प्रश्नांवरती या ठिकाणी चर्चा झाली.
भाऊ, आपण आत्ता पाहिल्याच्या नंतर आपण पिंपरी चिंचवड शहरातील MIDCचा किंवा राज्याच्या MIDCवरती लाईट बिलाचा मोठ्या प्रमाणात युनिटचा रेट वाढलेला आहे आणि आपल्या राज्यापेक्षा इतर राज्य त्याला स्वस्त वीज बिल पुरवतं आहे. त्यामुळं कदाचित या भागातले कारखाने आपल्या राज्यातून बाहेर जात असतात.
हा पण इश्यू आहे त्याच्यामध्ये. स्टेट गव्हर्नमेंट याच्यामध्ये अपयशी ठरलेले आहे. त्यांच्या आपल्या इकडं जे काही लाईट जनरेट व्हायला पाहिजे ती होत नाही तेवढ्या मोठ्या प्रमाणात आणि जी काही वीज दिली जाते त्याचे रेट्स इतर राज्याच्या तुलनेमध्ये जास्त असल्यामुळं कारखानदारांनी मोठ्या प्रमाणात इतर राज्यामध्ये जायचं ठरवल्यामुळं आपल्या राज्यामध्ये हे फार मोठं नुकसान आपल्या सगळ्यांचं झालेलं आहे. आणि त्याच्यामुळं आपल्या इथल्या मुलांना आता भविष्यामध्ये इतर राज्यामध्ये जाऊन नोकरी किंवा व्यवसाय करण्याची वेळ हे राज्य सरकारच्या अपयशामुळे हे घडलेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातसुद्धा आगामी काळामध्ये सत्ता बदल नक्की होणार आहे. महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. त्या दृष्टीने महाविकास आघाडीच्या सरकारकडनं भविष्यामध्ये त्यांच्या अपेक्षा आहेत या सगळ्या गोष्टीचं बदल होऊन याच्यामध्ये कारखानदारांना लाईटच्या संदर्भात जे काही प्रॉब्लेम फेस करावं लागतात ते होऊ नये अशा प्रकारची त्यांची अपेक्षा आहे.
लोकप्रतिनिधी इथले तुम्ही जो बोलता बोलताच म्हणले की जे स्क्रॅपचा धंदा असेल अशा समस्याला उद्योजकांना सामोरे जायला लागते तर.
ना तुम्ही सगळ्या MIDCमध्ये आज कुठे भोसरी MIDC, Pimpri Chinchwad शहरातल्या MIDC असेल, चाकण असेल किंवा इतर कुठल्या ठिकाणी तिथं ज्या पद्धतीने राज्यकर्ते हस्तक्षेप करतात आणि कारखानदारांना त्रास दिला जातो हे सगळ्यांना जग जाहीर आहे. हे थांबलं पाहिजे ना. कारखानदार एवढ्या मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट करतो, त्याला जर तिथं व्यवस्थित चांगलं काम करून दिलं जात नसेल तर ते चुकीचंच आहे ना.
आपण पाहिल्याच्यानंतर आता सांगितलं की कामगारांची लूट रस्त्याने जात होत असते आणि यासाठी जर कधी पाहिल्याच्यानंतर पोलीस प्रशासन याच्यावरती दुर्लक्ष करते आणि या भागातील लोकप्रतिनिधी त्या पोलीस प्रशासनावरती दबाव टाकते का असं वाटतं तुम्हाला?
हे तर नक्की आहे की पोलीस प्रशासन कमी पडतंय. जर एखादा व्यक्ती महिनाभर कष्ट करत असेल एखाद्या कारखान्यात आणि त्याचा महिन्याचा पगार झाल्यानंतर तो जर ते जात असेल आणि त्याला लुटलं जात असेल तर याच्यासारखं दुर्दैव काय? आणि हे का घडतं? ती जे काही उद्योग असे लुटमार करणारे, चोऱ्या करणारे जे कोणी आहे, ही जी लोकं समाजातली, माणूस कुठलाही जन्माने तर वाईट नसतो. लोकं वाईट कधी होतात तर त्याच्यावरती काही अडचणी प्रसंग येतात आणि त्याच्यातनं हे घडत जातं. त्याच्यामुळे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.